जामखेड तालुक्यातील नान्नज या ठिकाणी आधुनिक सर्व डिजिटल सेवा देण्यासाठी नेक्स्ट जेन वक्रांगी केंद्राचा शुभारंभ झाला आहे. नान्नज या ठिकाणी असंख्य ATM धारक असून अनेक दिवसापासून परिसरातील नागरिकांनी मागणी करूनही या ठिकाणी ही सुविधा सुरू होत नव्हती. आज हे केंद्र सुरू झाल्याने ग्राहकांना याचा फायदा होणार आहे. या ठिकाणी ATM सुविधा, लॉजिस्टिक सुविधा, बँकिंग व सर्व ऑनलाईन सुविधा उपलब्ध होणार आहे, असे केंद्र संचालक मारुती मोहोळकर यांनी सांगितले. यावेळी सरपंच सौ विद्याताई मोहोळकर, डॉक्टर सर्जेराव मोहोळकर, उपसरपंच तुळशीराम मोहोळकर, ग्रामपंचायत सदस्य नाना भवाळ, सचिन मलंगनेर, माजी उपसरपंच सुनील हजारे, कामगार तलाठी काळेसाहेब, ग्रामसेवक गोरेसाहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे अमजद पठाण, नितीन मोहोळकर, डॉक्टर प्रकाश राऊत व सर्व पत्रकार बंधू उपस्थित होते. सूत्रसंचालन लियाकत यांनी केले. यावेळी मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
मारुती अण्णा मोहोळकर यांनी त्यांच्या कॉम्प्युटरच्या माध्यमातून आणि सेतूच्या माध्यमातून तर आपल्या भागाला उत्कृष्ट सेवा दिलेलीच आहे. त्याचप्रमाणे त्यांनी काळाची पावलं ओळखून पुढे लोकांना सोय व्हावी या दृष्टिकोनातून नान्नजला ATMची सेवा चालू केलेली आहे. तर याचा लाभ आपल्या एक 10-15 किलोमीटर परिसरामधील लोकांना चांगल्या प्रकारे होईल. तर मी या उद्घाटन प्रसंगी ही वक्रांगी ATM centre या ठिकाणी सुरू केलं त्याबद्दल आमचे मारुती अण्णा मोहोळकर, त्यांचे कुटुंबीय, त्यांची दोन्ही मुलं, त्यांचे बंधू आणि सर्व कुटुंबाला ही सेवा चालू केली त्याबद्दल धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
या ATMचा एक शानदार सोहळा पार पडला. या प्रमुख कार्यक्रमाच्या निमित्त उपस्थित असलेले सर्व प्रतिष्ठित व विचारमंच आणि अण्णांनी खरं तर या पंचक्रोशीची एक नस बघितली आणि या गावाला आणि या पंचक्रोशीला काय लागतंय आणि खरं तर आज या ठिकाणी अत्यंत गरज होती ATMची, असं या ठिकाणी वक्रांगीचं ATM अण्णांनी बसवलं आहे आणि मी त्यांच्या या ATMला व त्यांच्या भावी वाटचालीला शुभेच्छा देतो.
याच्या अगोदरही सर्वांची चांगल्या प्रकारे सेवा केलेली आहे व इथून पुढेही ते चांगली सेवा देतील असे मी त्यांना विनंती करतो आणि त्यांच्या पुढील कार्यास माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
त्यांच्या पुढील आयुष्याला, पुढील ATM कार्डला, ATM मशीनला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द.
आज ह्या गावामध्ये उपलब्ध झालेले आहे आणि या निमित्तानं आमचे मारुती अण्णा मोहोळकर यांच्या या दुकानामध्ये आता त्याचं औपचारिकरित्या ओपनिंग बी झालेलं आहे. मित्रांनो, गाव घडवायचं असेल तर गावचा तरुण सुधारला पाहिजे.
आणि आज आपण बहुतेक पाहतो, आमची ही स्टँड संस्कृती आहे. या स्टँड संस्कृतीवरती प्रत्येक मुलगा येतो. इथं आल्यानंतर गप्पा, मावा, गोवा, बिडी, काडी इतर अनेक त्याला ते व्यसनं लागतात आणि तो वायाला जातो, शिक्षणापासून दूर राहिलेला आहे. पण एक अतिशय दुर्गम समजली जाणारी ओबीसीची जात, या ठिकाणी बहुतांश माळी समाज आहे. सर्वत्र या ठिकाणी प्रगतीपथावर माळी समाजात जात आहे आणि माळी समाजाची जी प्रगती आहे तीच गावची प्रगती आहे. खऱ्या अर्थानं सगळ्यात जास्त या ठिकाणी माळी समाज असल्यामुळं तर आपण बघतो समाजातील काही मुलं शिक्षणाकडे जात आहेत, काही व्यवसायाकडे जात आहेत, काही वेगवेगळे धंदे वेगवेगळ्या विद्यातून आज तरी प्रगतीपथावर आहेत. तर निश्चित मारुती अण्णांची आम्हाला जसं कळतंय ते लहान असल्यापासून आम्ही त्यांच्यापेक्षा वयाने मोठे आहेत. त्यांची संस्कृती, त्यांचं घर, त्यांचं पूर्ण जे आहे संस्कार कुटुंबावरचे, त्यांची मुलंही लहानपणापासून शिक्षणाकडे त्यांचा ओढा होता, मुलांना त्यांनी घडवलं. त्यांच्या त्या कुटुंबाने केलेल्या संस्कारामुळे ते इथं स्टँडवर आले. साध्या टपरीत बसले होते. टपरीतून सीतू सारखी जी योजना आहे, आज शासनाच्या योजना आहेत ग्रामीण भागामध्ये पोचत नव्हत्या आणि ग्रामीण भागातून योजना कुठं जर असेल, पंच काय असतो किंवा ऑनलाईन कार्ड काय असतं, बुकिंग काय असतं, एनी अदर ज्या काय फॅसिलिटी आहेत ह्या ग्रामीण भागाला माहीत नव्हत्या. पण अण्णांच्या माध्यमातून त्या माहीत झाल्या. माध्यमातून खऱ्या अर्थानं या परिसरामध्ये गरज होती. आता ऑनलाईन झाल्यामुळं सगळ्या बँकेला सुद्धा कसं ATM, PTM ह्या सगळ्या नवीन फॅसिलिटी आहेत ग्रामीणांनी केलेल्या आहे. त्यामुळं सबंध गावाचा बी हा जो आर्थिक व्यवहाराचा प्रश्न आहे तो सुटलेला आहे. चांगल्या सुविधाचा आणि ह्यांच्या चांगल्या कामाचा क्रम असाच पुढे जावो, त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या मुलाबाळाची, त्यांच्या कुटुंबाची भरभराट होऊन त्यांच्या हातून या गावाची उत्तमोत्तम सेवा घडो ह्याच सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
मारुती अण्णा उर्फ मारुती मोहोळकर उर्फ अण्णा यांनी ATM केंद्राचं आज या ठिकाणी त्यांच्या ATM केंद्राचं उद्घाटन झालेलं आहे. आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित असलेले या गावचे सरपंच ताई मोहोळकर, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते सन्मान्य सुनील हजारे, ग्रामपंचायत सदस्य सचिन मलंगनेर. परिस्थिती जर पाहिली चेअरमन, तर राज्यामध्ये आणि देशामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळ पडलेला आहे. शेतकरी हवालदिल झालेला आहे, शेतीमालाला भाव नाही, बेरोजगारी वाढलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये एका ग्रामीण भागामध्ये फक्त शेतीवर याच्यावर अवलंबून न राहता अण्णांनी जनतेच्या मनातली नस ओळखून एक नवीन व्यवसाय केला, ही खरं तर आमच्या सर्व तरुणांसाठी एक प्रेरणा असेल. मी अण्णांच्या ATMच्या उद्घाटनाप्रसंगी सांगू इच्छितो की इथून पुढच्या पिढीमध्ये अति जे तरुण आहेत त्यांनी सुद्धा अशीच प्रेरणा घेऊन नवनवीन व्यवसाय, केसाच्या मालिश पासून तर बुटाच्या पालिश पर्यंत जे जे व्यवसाय शक्य होईल ते शेतकऱ्याच्या मुलांना करावं आणि आत्महत्यासारखे जे शेतकरी पाऊल उचलत आहेत त्याच्यापासून थांबावं.
असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
मी मारुती मल्हारी मोहोळकर, राहणार नान्नज. मी वक्रांगी सेंटर अंतर्गत नान्नज गावामध्ये ATM सुविधा, लॉजिस्टिक सुविधा, सर्व प्रकारच्या ऑनलाईन सुविधा तसेच बँकिंग या प्रकारच्या सेवा वक्रांगी केंद्रामार्फत देत आहे. तसं ऑनलाईन खरेदी जसे की परत ॲमेझॉन या प्रकारच्या पण सुविधा वक्रांगी केंद्रामार्फत दिल्या जातील. तसेच कुरिअरची सेवा पण वक्रांगी केंद्रामार्फत दिली जाते. तसेच इन्शुरन्स, नेटमेड, मेडिकल, जे मेडिकल खेडेगावामध्ये उपलब्ध होत नाही ते ऑनलाईन बुक करून भारतातून कुठूनही ते मेडिकल आपण मागवू शकतो. अशा प्रकारच्या सेवा मी वक्रांगी केंद्रामार्फत सुरू केल्या आहेत.
FM star न्यूजसाठी प्रतिनिधी फारुख शेख, जामखेड.